नमस्कार, AAGRI KOLI SANSKRUTI ANI RECIPESमध्ये सर्वांचं स्वागत आहे. तर आज मी तुम्हाला तिळगुळाचे लाडू बनवून दाखवणार आहे आणि तेही सोप्या पद्धतीने आणि मऊसूद असे लाडू बनवून दाखवणार आहे. तर तिळगुळाचे महत्त्व तुम्हाला सर्वांनाच माहिती आहे. संक्रांतीसाठी आपण तिळगुळाचे लाडू बनवतो आणि तिलाचे तर गुण सांगायलाच नको. तीळ हा खूपच असा आपल्या शरीरासाठी पोषक असा पदार्थ आहे आणि गूळसुद्धा, आणि त्याचबरोबर मी बदामसुद्धा घेतले आहेत आणि शेंगदाणेसुद्धा घेतले आहेत. तर आपल्या शरीरासाठी सर्वच असे खूपच फायदेशीर आहेत, ते वेगळं सांगायला नको. तर हे तीळ घेतलेले आहेत मी दीडशे ग्राम, वजनी प्रमाण त्याचं दीडशे ग्राम आहे. एक वाटी घेतला आहे आणि तेवढंच मी गूळ घेतला आहे एक वाटी, पण वजनी प्रमाण त्याचं एकशे सत्तर ग्राम आहे. आणि मी बदाम घेतल्यात पन्नास ग्रॅम आणि शेंगदाणे घेतल्यात पन्नास ग्रॅम. आता फक्त आपल्याला तीळ भाजून घ्यायचे आहेत आणि बदाम थोडेसे आणि शेंगदाणे भाजून घ्यायचे आहेत. तर चला आता मी पॅन ठेवला आहे गॅसवर, आता आपण तीळ भाजून घेऊया. त्या अगोदर तुम्हाला येणाऱ्या संक्रांतीच्या हार्दिक शुभेच्छा. तर आता सर्वात आधी मी तीळ भाजून घेते. मंद आचेवर तीळ भाजून घ्यायचे आहेत आणि हे तीळ मी बिना पॉलिशचे वापरले आहेत. तर मंद आचेवर हे असे आपण तीळ भाजून घ्यायचे. गॅस अजिबात आपण फास्ट करायचा नाही, नाहीतर तीळ करपतील आणि त्यांची चवही बदलेल. जास्त घाई करायची नाही. तर आता मी गॅस बंद करते. तीळही भाजून झाले आहेत आणि आवाजही येतोय असा चटचट, ते असे उडा उडतात मग पॅनमध्ये, की समजायचं भाजले. तर आता मी हे काढून घेते प्लेटमध्ये आणि थंड व्हायला ठेवते. तर आता मी याच्यामध्ये बदाम घालून घेत आहे, तेही आपण थोडेसे परतून घेऊया.
ते सुद्धा आपण मंद आचेवरच परतून घ्यायचे आहेत. तर इथे आता बदाम सुद्धा भाजून झालेले आहेत, बघू शकता. आता तेही मी काढून घेते आणि थंड करायला ठेवते. तर तुम्ही नुसतेच बदाम वापरू शकता शंभर ग्रॅम, किंवा नुसतेच शेंगदाणे सुद्धा वापरू शकता, किंवा दोन्ही मिक्स असं वापरू शकता. तर आता मी शेंगदाणे भाजून घेते. ते सुद्धा आपल्याला मंद आचेवरच भाजून घ्यायचे आहेत. त्याच्यातूनही आवाज येतो असं चटचट आणि ते फुटतात, म्हणजे शेंगदाणेही चांगले भाजलेले आहेत. आता मी काढून घेते प्लेटमध्ये. तर आता हे तीळही मी काढून घेतले, ते सुद्धा कोमट झालेले आहेत आणि बदाम आणि शेंगदाणे सुद्धा हे थोडेसे थंड झालेले आहेत. तर तुम्ही शेंगदाण्याची सालं काढू शकता किंवा नाही काढले तरीही चालेल, असंच घेऊ शकता, पण मी याची सालं काढणार आहे. तर आता मी शेंगदाण्याची सालं काढून घेते. तर आता मी शेंगदाण्याची सालं काढून घेतलेली आहेत, थोडीफार राहिलेली आहेत ती चालतात. तर मी आता हे शेंगदाणे आणि बदाम थोडेसे बंद चालू करत मिक्सरमध्ये फिरवून घेणार आहे. तुम्ही खलबत्त्यात थोडेसे जाडसर कूट करून घेतला तरी चालेल, मी तसंच करणार आहे, जाडसर कूट करून घेणार आहे याचा. तर सर्वात आधी मी बदाम घालते मिक्सरच्या भांड्यामध्ये आणि ते थोडेसे बंद चालू करत फिरवून नंतर मग शेंगदाणे घालणार आहे त्याच्यामध्ये. जास्त फिरवायचे नाही, थोडेसेच फिरवणार आहे. तर इथे मी हा सेंद्रिय गूळ घेतलेला आहे, काळा ऑर्गॅनिक. तर तुम्ही कुठलाही गूळ घेऊ शकता, फक्त चिक्कीचा गूळ घ्यायचा नाही. तर आता हे मी थोडंसं फिरवून घेते मिक्सरला आणि तुम्हाला दाखवते. तर इथे पहा, मी असा जाडसर कूट करून घेतलेला आहे. थोडेसे अशा याच्यामध्ये तुकडेसुद्धा आहेत बदाम आणि शेंगदाण्याचे. तर आता मी ते काढून घेते. मी मिक्सरच्या भांड्यामध्ये तीळ घेतलेले आहेत, त्याच्यामध्ये मी अर्धा टीस्पून ही सुंठ पावडर घालते आणि अर्धा टीस्पून मी वेलची पावडर घालते. आता याच्यामध्ये मी गूळ सुद्धा घालते आणि आता हे सुद्धा आपल्याला बंद चालू करत आपल्याला मिक्सरमध्ये फिरवून घ्यायचं आहे. तर आपण जर एकसारखं जर मिक्सर फिरवला तर त्याच्यामधून तेल सुटेल तिळामधून.
तेल सेपरेट होईल म्हणून आपण बंद चालू करतच ते फिरवून घ्यायचं आहे. आता इथे बघू शकता असं बंद चालू करतच आपण हे फिरवून घेतलेलं आहे आणि चांगल्या प्रकारे आता मिक्स झालेलं आहे त्याच्यामध्ये. हे आता असं मिश्रण झालेलं आहे आणि हे बघू शकता तुम्ही अशा प्रकारे तयार होत. त्याच्यामध्ये मी साजूक तूप घालणार आहे थोडंसं, एक टीस्पून, आणि एकदा फक्त फिरवून घेणार आहे. तर आता मी एकदाच फक्त ते बंद चालू करत फिरवून घेतलेलं आहे. आता हे मिश्रण आपण भांड्यामध्ये काढून घेऊया. बदाम आणि शेंगदाणे जे रोस्ट करून आपण त्याचं कूट केलेलं ते ह्याच्यामध्ये घालूया, भाजून घेतले होते ते. आणि आता मिक्स करून घेते मी, हातानेच मिक्स करून घेते. तर आता मी याचे लाडू वळून घेणार आहे. तुम्हाला हव्या त्या आकारात तुम्ही लाडू वळून घेऊ शकता. तर हिवाळ्यात हे लाडू नक्की करून खा, खूपच असे आपल्या शरीराला फायदेशीर असतात. तर बघू शकता तुम्ही सहज लाडू वळतात याचे कमी तुपामध्ये. तर अशा प्रकारे, आणि शेंगदाण्याचे कूटसुद्धा तुम्हाला अजून बारीक करायचे असेल तर करू शकता, पण आम्ही असेच ठेवतो मोठे. तर मस्त असे लाडू हे चवीला सुद्धा खूप छान लागतात. तर अशाच प्रकारे मी आता हे सर्व लाडू वळून घेते. तर इथे मी सर्व लाडू वळून घेतलेले आहेत आणि बघू शकता तुम्ही पटपट असे लाडू हे वळून झालेले आहेत. कोणीही नवशिके हे लाडू करू शकतात. तर तुम्ही रेसिपी आवडली असेल तर नक्की करून बघा. तर खूपच हे आपल्या शरीराला थंडीमध्ये पौष्टिक असे लाडू आहेत आणि खूपच सोप्या प्रकारे आपण बनवलेले आहेत. जर रेसिपी आवडली असेल तर रेसिपीला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि आमच्या चॅनललाही सबस्क्राईब करा. धन्यवाद.